हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो गाईज, आज आपला होता दुसरा दिवस आणि आज आपण निघालो होतो अक्कलकोटवरून पंढरपूरच्या दिशेने. अक्कलकोट तुळजापूर आपण हे फर्स्ट डेमध्ये ट्रॅव्हल केलेलं होतं आणि त्याचे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. सो चॅनलला भेट देऊन त्या व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी येऊ घेऊन येत असते. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपली सोबत असू द्या आणि इथपर्यंत आला आहात तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो गाईज, पंढरपूरला जात असताना आम्ही सोलापूरला थांबलो आणि त्या ठिकाणी आम्ही सिद्धेश्वर मंदिराला देखील भेट दिली. असं म्हटलं जातं की हे मंदिर साडेनऊशे वर्ष जुने आहे आणि हे सिद्धेश्वर मंदिर सोलापूरचे ग्रामदैवत म्हणून देखील ओळखले जाते. या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे सिद्धेश्वर तलाव आहे. तलाव हा प्रचंड आहे आणि पा पाणी देखील तितकेच शांत आहे. सोलापूर म्हटलं की गड्डा यात्रा आणि सिद्धेश्वर मंदिर, तसेच या तलावाचे कुतूहल देशभरातील लोकांना आहे. या मंदिराला भेट देण्याची ओढ मात्र ही सर्वांनाच असते. विशेषतः मकर संक्रांतीला भरणारी यात्रा आणि नंदीध्वज मिरवणूक, अक्षदा सोहळ्यांमुळे हे देवस्थान सर्वदूर परिचित आहे. श्री सिद्धेश्वर हे सोलापूर शहराचे ग्रामदैवत आहे. श्री सिद्धेश्वर मंदिर हे शहराच्या मध्यभागी वसलेले आहे. मंदिराच्या तीनही बाजूस तलाव असून ते एखाद्या बेटासारखे या मंदिराचे दृश्य दिसत असतं. चला तर मग आपण या ठिकाणी आत जाऊन मंदिराचं दर्शन घेऊया. सो गाईस, बाराव्या शतकातील बांधलेला सोलापूरचा भुईकोट किल्ला हा या सिद्धेश्वर तलावावर वसलेला आहे. इतिहासातील अनेक घटनांचा साक्षीदार असलेला हा किल्ला. सो गाईस, चला आपण आतमध्ये मंदिरात जाऊया आणि मंदिरातला थोडा इतिहास देखील जाणून घेऊया. बाराव्या शतकात सोलापूर शहरात श्री सिद्धाराम नावाचे थोर संत होऊन गेले. त्यांनी श्री बसवेश्वर यांच्या शिकवणूक व उपदेशाचा प्रसार केला. श्री सिद्धाराम यांच्या शिकवणुकीने व उपदेशाने प्रेरित होऊन एक तरुण कुंभार कन्येने यांच्याशी लग्नाची इच्छा व्यक्त केली. पण श्री सिद्धाराम हे ब्रह्मचारी असल्याने त्यांनी या लग्नास नकार दिला व त्यांच्या योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा दरवर्षी सिद्धेश्वर यात्रा म्हणून तीन दिवस साजरा केला जात असतो. या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजेच हा तलाव आहे. या मंदिर संकुलनात भगवान शिव आणि इतर अनेक देवता जसे की भगवान विष्णू, नंदी, रुक्मिणी आणि इतर अनेक असे अडुसष्ट देवळे आहेत. या मंदिरामध्ये संत सिद्धरामेश्वरांची समाधी आहे. मंदिराच्या परिसरात सोळा शिवलिंग आहेत आणि बाकीचे शिवलिंग हे सोलापूर शहरामध्ये आहे. मंदिर परिसरात खूप शांतता असते. मंदिरातले वातावरण हे स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न तसेच निसर्गरम्य देखील आहे.
मंदिरातल्या समोरच्या भागात भरपूर असा सुसज्ज असा सभामंडप आहे. सध्या या ठिकाणी मंदिराचे काम चाललेले आहे. सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिराचा परिसर हा अमृतसरच्या गोल्डन टेम्पलपेक्षाही मोठा असून या सिद्धेश्वर मंदिराचेही स्वर्ण सिद्धेश्वर मंदिरात रूपांतर करण्याचे काम चाललंय. सध्या आर्थिक गर्भ हा सोन्या चांदीने मढविण्याचे काम चाललंय. त्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी देणग्या देत आहे. मंदिराचे अनेक वेळा नूतनीकरण करण्यात आलेले आहे. सध्या मंदिराच्या कळसाचे काम हे पेशवेकालीन शैलीतील दिसून येते. तसंच मंदिरातील गाभाऱ्याचे दर्शन झाल्यानंतर बाहेर पडल्यावर या ठिकाणी दिसते ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर. तसेच या ठिकाणी विठ्ठलाचे देखील मंदिर आहे. या परिसरामध्ये अन्नछत्र देखील आहे. त्या ठिकाणी महाप्रसाद दिला जात असतो. तसेच उजव्या बाजूला श्री शिवसिद्ध रामेश्वरांची योग समाधी दिसते. सिद्धेश्वर महाराज हे भगवान शिव व विष्णूंचे स्वरूप मानले जातात. मंदिरात येणारे भाविक समाधीचे दर्शन घेऊन मग मंदिरात जातात. ह्या मंदिराच्या तलावाच्या भोवताली असणारे हे हिरवेगार झाडांमुळेच या तलावाचे सौंदर्य हे अधिकच खुलून दिसत असते. अशा प्रकारे मनोभावी दर्शन घेऊन आम्ही निघालो ते पंढरपूरच्या दिशेने. अठ्ठावीस युगांपासून भक्तांसाठी विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाचे ठिकाण म्हणजे pandharpur. संतांना pandharpur हे वैकुंठापेक्षा सरस वाटते, तर एकनाथ महाराजांना माहेर वाटते. भक्तीचे मळे फुलवणाऱ्या या पंढरपुरात देशाच्या कानाकोपऱ्यातून भक्तांची मांदियाळी येते. पंढरपुरात गेले की चंद्रभागेत अंघोळ करण्याची प्रथा आहे आणि नदीत अंघोळ केल्यानंतर भक्त पुंडलिकाचे दर्शन घेऊन मगच विठोबाच्या मंदिराकडे जाता येते. वारकरी संप्रदायात भक्त पुंडलिकाला आद्य स्थान आहे. भक्त पुंडलिकाचे दर्शन केल्याशिवाय विठोबाचे दर्शन रुजू होत नाही अशी वारकरी संप्रदायांची धारणा आहे. चला तर मग आपण पाहणार आहोत आज भक्त पुंडलिकांचे मंदिर, चंद्रभागा नदी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपली सोबत शेवटपर्यंत असू द्या. पंढरपूरला चंद्रकोर वेढा घातलेली ही चंद्रभागा नदीने चंद्रभागाच्या वाळवंटात भाविकांची लगबग दिसून येते. काहींना तीर्थस्नान करायचे असते तर काहींना दिवे अर्पण करायचे असतात. मस्तकी टिळा लावून आणि हार फुलमाळा घेऊन आपण निघतो ते भक्त पुंडलिकाचे दर्शन घ्यायला. चंद्रभागाच्या पात्रात भक्त पुंडलिकांचे मंदिर आहे.
पुंडलिकांचे दर्शन झाल्यानंतर आपण निघतो ते श्रीहरींच्या दर्शनाकडे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर श्री संत चोखामेळा यांची समाधी आहे. आपण समाधीचे दर्शन घेऊन निघतो ते श्री संत नामदेव महाराज पायरीकडे. विठ्ठलचरणी आपण कायम असावे असे संत नामदेवांची इच्छा. नामदेव पायरीवर माथा टेकून आणि पायरीवर पाय न ठेवता आपण मंदिरात जातो आणि श्रींच्या मंदिरांच्या सभामंडपात आपला प्रवेश होतो. सभामंडपाची आखीव रचना अप्रतिम आहे. मंदिराचे सौंदर्य न्याहाळत आणि गरुड भेट घेऊन आपण पुढे जातो आणि आपला गाभाऱ्यात प्रवेश होतो. समोर सावळ्या विठ्ठलाचे दर्शन होते. कमरेवर हात ठेवलेला विठुराया युगे अठ्ठावीस याच विटेवर उभा आहे. विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशा वालुकामय शिळेची आहे. मस्तकी शिवलिंग आकाराचा मुकुट, कपाळी चंदनाचा टिळा, गळ्यात कौस्तुभमणी, कमरेवर वस्त्र आणि वस्त्राचा सुगा पावलापर्यंत आहे, तर पायाखाली वीट आहे. असे हे विठ्ठलाचे सुगुण रूप आहे. विटेवर तो आपल्या सखा पांडुरंगा, विठुराया, विठ्ठल आणि या सगळ्यांची माऊली या रूपात दिसतो. पांडुरंगाचे दर्शन घेऊन आपण गाभाऱ्यातून बाहेर पडतो. पांडुरंगाचे दर्शन झाल्यावर आपण जातो ते श्री रुक्मिणी मातेचे दर्शन घ्यायला. रुक्मिणी मातेचे मंदिर विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूस आहे. या मंदिराचे सभा मंडप, मुख्य मंडप, मध्यगृह आणि गाभारा असे चार भाग आहेत. गाभाऱ्याच्या समोर उंच चौथऱ्यावर अत्यंत सुंदर असे रुक्मिणी मातेची पूर्वाभिमुख मूर्ती आहे. मातेचे हात विठ्ठलाप्रमाणेच कटेवर आहेत. मातेला सौभाग्य अलंकार घालून वस्त्रे नेसवून ठसठशीत अशा कुंकवाचा मळवट भरलेला असतो. अत्यंत प्रसन्न अशा मुद्रा असलेल्या मातेचे देखणे रूप आहे. देवीचं दर्शन घेऊन आपण गाभाऱ्यातून बाहेर पडतो. सध्या मंदिराचे या ठिकाणी काम चाललेले आहे.
मंदिराचे सातशे वर्षापूर्वीचे मूळ रूपामध्ये भाविकांना आता पाहायला मिळणार आहे. या मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सुरू आहे. मंदिरावर करण्यात आलेल्या रंगाचे काम काढून टाकण्यात आले आहे. त्यामुळे मंदिराचे मूळ रूप दगडी रूपातील आता दिसून येत आहे. यावरून मंदिराचे जुने रूप हे किती सुंदर असेल हे आता आपल्याला अनुभवता येणार आहे. मंदिर आता संपूर्ण पुरातन रूपातले खूप असं देखणं आणि सुंदर रूप आता मंदिराचं दिसायला या ठिकाणी लाग. सध्या मंदिराचे काम चालू असल्यामुळे मंदिराच्या दर्शनाची वेळ ही दहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच असते, त्यानंतर दर्शन बंद होते. सो गाईस, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमचं एक लाईक व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता कोल्हापूरला. आपला पुढचा प्रवास आहे तो कोल्हापूरचा. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.